नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. काश्मीर येथील पहलगाममध्ये झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा धुळ्यात समाजवादी पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. तात्काळ भारत सरकारने दहशतवाद्यांना अटक करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी यावेळी समाजवादी पक्षाच्या वतीने करण्यात आली.
समाजवादी पार्टीतर्फे आम्ही परवा पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्या, भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आज आम्ही माननीय गृहमंत्री साहेब, भारत सरकार यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब धुळे यांच्यामार्फत एक निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. आज भारत सरकार, आम्ही भारत सरकारला या ठिकाणी येऊन निवेदन करतो की हा जो भ्याड हल्ला झालेला आहे, याच्यामध्ये जे निष्पाप आपले भारतीय लोकांचा जो निष्पाप बळी गेलेला आहे, त्याचा आम्ही इथं निषेध करतो आहे. आणि पुढे भारत सरकारने हे जे काही अतिरेकी यांना त्वरित अटक करून यांना फाशीची शिक्षा द्यावी, ही विनंती करण्यासाठी आज आम्ही इथं उपस्थित आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.